श्री दुर्गा स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री दुर्गायै नमः. नगरांत प्रवेशले पंडुनंदन, तो देखिले दुर्गास्थान, धर्मराज करिस्तवन जगदंबेचे ते दवा. जय जय दुर्गे भुवनेश्वरी, यशोदा गर्भ संभव कुमारी, इंदिरा रमन सहोदरी, नारायणी चंडिके अंबिके. जय जय जगदंबे विश्वकुटुंबिनी, मूलस्फूर्ती प्रणवरूपिणी, ब्रह्मानंद पददायिनी, चिद्विलासिनी अंबिके तू. जय जय धराधर कुमारी, सौभाग्य गंगे त्रिपुरसुंदरी, हेरंब जननी अंतरी प्रवेशी तू आमुचे. भक्तहृदयारविंद भ्रमरी, तुझे कृपाबळे निर्धारी, अतिगुण निगमार्थ विवरी, काव्यरचना करी अद्भुत. तुझे कृपावलोकने करुण, गर्भांदासी येतील नयन, पांगुळा करील गमन दूरपंथे जाऊनी. जन्मादारभ्य जोमुका होय वाचस्पती समान बोलका, तू स्वानंद सरोवर मराळिका, होसी भाविका सुप्रसन्न. ब्रह्मानंदे आदिजननी, तव कृपेची नौका करुनी, दुस्तर भव सिंधू उल्लंघुनी, निवृत्ती तटा जाईजे. जय जय आदि कुमारिके, जय जय मूलपीठ नायिके, सकल सौभाग्यदायिके, जगदंबिके मूल प्रकृतिके. जय जय भार्गव प्रिये भवानी, भयनाशके भक्त वरदायिनी, सुभद्रकारिके हिमनगनंदिनी, त्रिपुरसुंदरी महामाये. जय जय आनंद कासार मराळिके, पद्मनयने दुरितवन पावके, त्रिविध पा त्रिविध तपापव भवमोचके, सर्वव्यापके मृडानी. शिवमानसकनकलतिके, जय चातुर्य चंपकलिके, शुंभ निशुंभु दैत्यांतके, निज जनपालके अपर्णे. तव मुख कमल शोभा देखुनी, इंदुबिंब गेले विरोनी, ब्रह्मादिदेव बाळेतानी, स्वानंद सदनी निजविसी. जीव शिव दोन्ही बाळके, अंबे त्वा निर्मिली कौतुके, स्वरूप तुझे जीवन ओळखे, म्हणून पडला आवर्ती. शिव तुझे स्मरणी सावचित्त, म्हणून तो नित्यमुक्त, स्वानंद पद हाता येत, तुझे कृपेने जननीये. मेळवूनी पंचभूतांचा मेळ, त्वारचिला ब्रह्मांड गोळ, इच्छा परतता तत्काळ, क्षणे निर्मुळे करीसी तू. अनंत बलादित्य श्रेणी, तव प्रभे माझी गेल्या लपोनी, सकल सौभाग्य शुभ कल्याणी, रमा रमन वरप्रदे. जय शंभरी पुहर वल्लभे, जय शंभरी पुहर वल्लभे, त्रैलोक्य नगरारंभ स्तंभे आदिमाये आत्मप्रिये सकलारंभे मूलप्रकृती. जय करुणामृतसरिते भक्तपालके गुणभरिते अनंत ब्रह्मांड फलांकिते आदिमाये अन्नपूर्णे. तू सच्चिदानंद प्रणवरूपिणी सकल चराचर व्यापिनी सर्गस्थित्यंतकारिणी भवमोचिनी ब्रह्मानंदे. ऐकोनी धर्माचे स्तवन दुर्गा जाहली प्रसन्न म्हणे तुमचे शत्रू संहारीन राज्य स्थापिन धर्माते. तुम्ही वास करा येथ प्रगटीने दी जनात शत्रुक्षय पावती समस्त सुख अद्भुत तुम्हा होय. त्वाजे स्तोत्र केले पूर्ण ते जे त्रिकाल करीती पठण त्यांचे सर्व काम पुरवीन सदा रक्षिन अंतर्बाह्य. इति श्री युधिष्ठिर विरचितम श्री दुर्गा स्तोत्रम संपूर्णम. युधिष्ठिराने दुर्गा देवीचे स्तवन केले आणि युद्धात विजय मिळावा असा वर मागितला. देवी या स्तवनाने प्रसन्न झाली व युधिष्ठिराला तू युद्धात विजयी होशील असा वर दिला. पुढे देवीने असे सांगितले की तू केलेल्या या स्तोत्राचे जे त्रिकाल पठण करतील त्यांचे मी रक्षण करीन आणि त्यांच्या सर्व कामना पूर्ण करीन.